नमस्कार. मोहितराव खूपच घाबरलेला असतो, कारण मोहितरावला चांगलाच धक्का बसलेला असतो. सगळ्यात देखत इंदूने त्याला धमकी दिलेली असते की येत्या वर्षभरात इंद्रायणी सोपान वाडीकर विठूच्या वाडीमध्ये शाळा ओपन करणारच. त्यामुळे मोहितरावची चांगलीच चांगलीच बोलती बंद झालेली असते आणि त्याचे धाबेच दणाणलेले असतात. त्याला काय बोलावं तेच कळत नसतो. तो खूपच हादरलेला असतो. शेवटी मोहितराव मोठ्याने बोलतो, नाही, त्या मोठ्या बाईला बोलवून घ्या. जोपर्यंत ती मोठी बाई आपल्यासमोर येत नाही तोपर्यंत आपल्याला शांत बसून चालणार नाही. शेवटी त्याच्या PAने मोठ्या बाईंना फोन केलेला असतो आणि मोठ्या बाई मोहितरावला भेटण्यासाठी त्याच्या घरी आलेले असतात. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बोला बोला साहेब, काय तुमची खातिरदारी करू, बोला. तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, तुम्ही आमची खातिरदारी करणार? अहो तुम्हाला कळतंय का तुम्ही काय वागताय ते? तुमच्या वाडीमध्ये आमचा अपमान होतो, तुमच्या वाडीमध्ये आम्हाला लोक थू थू करतात आणि खरं सांगायचं तर हे सर्व त्या इंद्रायणी सोपान वाडीकरमुळे होतं, हे तुमच्या कानावर आलं नाही का? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, आलं ना, कानावर आलं. काय आहे ना, तिला आहे ना सगळीकडे पुढे पुढे करायची सवय आहे. खरं तर मलासुद्धा तिची योग्य ती लायकी तिला दाखवायचीच आहे आणि त्याच त्याच विचारात मी होते. त्यावेळेला मोहितराव बोलतात, हे बघा, किती पाहिजे तेवढा पैसा देईन, किती पाहिजे तेवढं काहीही करेन, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा स्वतःचा विचार करायचा नाही. तेव्हा मात्र मोहितराव खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच रागराग येत असतो. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता सर्व गोष्टी विसरायला पाहिजेत, कारण काही झालं तरीसुद्धा आता सर्व गोष्टी विसरल्याशिवाय काही होऊ शकत नाही. तेवढ्यात मात्र मोहितराव मोठ्या बाईंना म्हणतायत, तुम्हाला सांगितलंय ते काम फक्त चोख करा, तोपर्यंत अजिबात इथून हलायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मोहितराव तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सगळं काम चोख करेनच, तुम्ही काळजी करायचा प्रश्नच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई स्वतः ते काम करण्यासाठी तिथून निघालेले असतात. पण मोहितरावच्या घरातून बाहेर पडणाऱ्या मोठ्या बाईंना मात्र पप्याने बघितलेलं असतं, त्यामुळे पप्या खूपच चिडलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पप्या इंदूला सांगत असतो, इंदे तुला एक गोष्ट माहिती आहे का, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, कारण मोठ्या बाईंची साथ त्या मोहितरावला आहे.
तेव्हा मात्र इंदू बोलते, काय मोठ्या बाईंची साथ त्या मोहितरावला आहे? नाही, जरा थांबा ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पप्प्या बोलतो, अगं थांबा ना, काय बोलतेस, लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे. त्यावेळेला इंदू बोलते, तू काळजी करू नकोस, मी आत्ताच काय तो सोक्षमोक्ष लावते. आणि इंदू दिग्रजकरांच्या वाड्यात जाते आणि दिग्रजकरांच्या वाड्यात जाऊन मोठ्या बाईंना हाक मारते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए माझ्या आवाजाने एवढं ओरडायचं नाही हा. एक गोष्ट लक्षात ठेवायची, या घरात फक्त माझाच आवाज चालतो. आणि काय गं, काय झालं, माझ्या नावाने एवढी का केकटतेस, मी काही केलंय का तुला? तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, तुम्ही काही केलंच नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. मला तुम्हाला धडा शिकवायचाच आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो आणि मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. तेव्हा व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंद्रायणी अगं काय झालंय सांगशील का? तेव्हा लगेच मोठ्या बाईंना इंदू बोलते, मोठ्या बाई सांगू का तुमची कारस्थानं? व्यंकू महाराज, अहो या मोठ्या बाई त्या मोहितरावच्या घरात गेल्या होत्या विठूच्या वाडीत शाळा ओपन नाही होणार असं सांगायला. अहो मोठ्या बाई जरा तरी लाज बाळगा. एक गोष्ट लक्षात ठेवायची मोठ्या बाई, माझ्या कामात जर का अडथळा आणण्याचा प्रयत्न केलात ना तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. मोठ्या बाई मी सगळ्या गोष्टी सहन करेन, पण माझ्या कामामध्ये अडथळा आणायचा नाही. मग मी विसरून जाईन की तुम्ही आनंदीबाई अंताजी दिग्रसकर आहात म्हणून. मी तुम्हाला त्याच भाषेत उत्तर देईन जसं त्या मोहितरावला उत्तर दिलं. त्यावेळेला मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली माझ्याच घरात शिरून मला अपमानित करायची? त्यावेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या गोष्टीवरती काहीच बोलायचं नाही. आता जे काही होईल ते होईल, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्या पाहिजेत. लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मला आता या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही आहे. या सर्व गोष्टी मला क्लिअर करायच्याच आहेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेवढ्यात मात्र मोहितराव तिथे आलेले असतात आणि मोहितराव मोठ्याने बोलतात, इंद्रायणी सोपानवाडीकर, एवढी एवढी शहाणपणा करू नकोस. खरं सांगायचं तर एवढा शहाणपणा तुझ्याजवळच ठेव, कारण तुझं हे वागणं, तुझं हे बोलणं खूपच चुकीचं आहे आणि मला तुझ्यासाठी खरंच खूप वाईट वाटतं, कारण तू तोंड कशी आपटणारच आहेस. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची इंद्रायणी सोपानवाडीकर, तू जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुला कसा धडा शिकवायचा मला चांगलंच माहिती आहे.
त्यावेळेला इंद्रायणी खूपच चिडलेली असते आणि त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, काय आहे ना मोहितराव, तुम्ही ज्या घरात उभी आहात, जिथे उभी आहात ते घर माझं आहे आणि त्या घरात तुम्ही दादागिरी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथनं चालतं पडायचं आणि तुमचं थोबाडसुद्धा मला दाखवायचं नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मोहितरावला बसलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, एक मिनिट व्यंकू महाराज, एक गोष्ट विसरताय तुम्ही भाऊजी, हे घर माझंसुद्धा आहे आणि इथे माझीसुद्धा लोकं राहतात, त्यामुळे इथे कोण यायचं आणि कोणी नाही हे सर्वस्वी मी ठरवणार. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे, अहो किती गोष्टी ताणणार आहात अजून? खरं सांगायचं तर वहिनी तुमच्या या गोष्टीचा मला त्रास होतो. किती वेळा तुम्हाला सांगितलं वहिनी नका असे वागू, पण तुम्ही मात्र ऐकतच नाही. वहिनी प्रत्येक वेळेला तुम्हाला माफ करण्यात येईल असं नाही ना. वहिनी प्लीज स्वतःला सावरा, नाहीतर एक दिवस चांगल्याच तोंडघशी आपटाल. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी इंदू बोलते, जाऊ देत ना व्यंकू महाराज, कशाला उगाच नको त्या माणसाच्या नादी लागताय. या बाईला जे करायचंय ते करू दे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आनंदीबाई अंताजी दिग्रसकर, या वेळेला ही इंदू तुम्हाला मान देणार नाही. या वेळेला ही इंदू तुमची लायकी तुम्हाला दाखवणारच आणि त्यासाठी ही इंदू काहीही करेल. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, आवाज खाली, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत, त्याशिवाय तू अजिबात माझ्यासमोर यायचं नाहीस. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना मोठ्या बाई, तुम्हाला आता मी करूनच दाखवेन. आणि तसंही मोठ्या बाई तुम्ही काय लायकीच्या आहात मला कळालं. तुम्हाला गावचं भलं झालेलं नको आहे तर तुम्हाला या नालायक माणसाची साथ द्यायची आहे. द्या द्या, या नालायक माणसाची साथ द्या, काहीच हरकत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा मोठ्या बाई, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ नाही करू शकत. मोठ्या बाई मला सुद्धा तुमची लायकी दाखवता येते आणि मी तुमची लायकी दाखवल्याशिवाय गप्प राहणार नाही. त्यावेळेला मोठ्या बाई हादरतात आणि मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे, आता मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायचं नाही. आता खूप झालं, आता जे होईल ते होईल, पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला सॉल्व करायच्याच आहेत. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच हादरलेल्या असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू मोठ्या बाई आणि मोहितरावच्या नक्कावर टिचून विठूच्या वाडीमध्ये शाळा ओपन करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.